lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सोहम आपलं बोलणं नीट ऐकत नाहीये, त्यामुळे काजल रागारागाने कॅफेच्या बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात तिला पोस्टर दिसतं की पिझ्झा डिलिव्हरीसाठी मुले पाहिजेत. हे पाहून ती विचार करते, ही नोकरी मी करू शकते, परंतु यांना फक्त मुलं पाहिजेत, मी काय मुलांपेक्षा कमी आहे का? मी सुद्धा सगळं करू शकते जे एक मुलगा करू शकतो. असा विचार करून ती लगेच कॅफेच्या मालकाकडे जाते आणि म्हणते, मी तुमची जाहिरात पाहिली, तुम्हाला पिझ्झा डिलिव्हरीसाठी मुलं पाहिजेत ना? तर हा माणूस म्हणतो, पण तू नीट वाचलीस का? मला मुलं पाहिजेत, मुली नाही. तर काजल म्हणते, मी काय मुलांपेक्षा कमी आहे का? मला मुलांपेक्षा भारी गाडी चालवता येते, कोल्हापुरातली गल्ली न गल्ली मला माहीत आहे आणि माझा विषयसुद्धा अकाउंटिंगचा आहे, मला हिशोबसुद्धा चांगला जमतो, हे काम मी नक्कीच करू शकेल. तेव्हा मालक म्हणतो, ठीक आहे, तू सात दिवस काम कर, त्यानंतर आपण पुढचं ठरवू, उद्यापासून कामाला ये. हे ऐकून काजलला खूप आनंद होतो. तेवढ्यात सोहम तिला विचारतो, भेटला का तुला जॉब? काजल म्हणते, हो भेटला. तर सोहम म्हणतो, पण हा जॉब कशाला, मी तुझ्यासाठी जास्त चांगला जॉब पाहिला असताना. तर काजल म्हणते, आपल्या कलाताईंनी शिकवलंय की कोणतीही गोष्ट, कोणतंही काम हे छोटं किंवा मोठं नसतं, फक्त आपण ते कसं करतो यावर ते अवलंबून असतं. मला तुझी मदत घ्यावी नाही लागली याचाच मला आनंद होतोय, असं म्हणून काजल ही तेथून निघून जाते. तर दुसरीकडे चांदेकरांच्या घरी सगळे जेवायला बसलेले असतात. तेव्हा सरोज ही आबांना म्हणते की आबा, आता तुमच्या औषधांची वेळ झाली आहे, तुम्ही जेवून घ्या. तर आबा म्हणतात, माझ्या आधी ज्यांनी उपवास ठेवलाय त्यांनी जेवायला हवं. आणि ते अद्वैतला म्हणतात, अद्वैत, तुझ्या बायकोने तुझ्यासाठी निर्जळी उपवास ठेवलाय, तू स्वतःच्या हाताने तिला भरव. हे ऐकून सरोज आणि अद्वैतला मोठा धक्काच बसतो, पण अद्वैतचा नाईलाज होतो आणि तो कलाला घास भरवतो. त्यानंतर सोहम म्हणतो, तुम्ही दोघांचा फोटोच नाही काढला, पुन्हा एकदा घास भरव. अद्वैत पुन्हा कलाला घास भरवतो, सोहम त्यांचा फोटो काढतो. त्यानंतर आबा हे श्रीकांतला रजनीला घास भरवायला सांगतात, पण नैना म्हणते, आबा आधी माझा नंबर, आणि ती राहुलला घास भरवायला सांगते. राहुल म्हणतो, पण हे त्यांच्यासाठी आहे ज्यांनी उपवास ठेवलाय, तू उपवास नाही ना ठेवला, मग कशाला घास भरवायचा? तर नैना चिडून म्हणते, मी आपल्या बाळामुळे उपवास नाही ठेवला, पण आपलं एकमेकांवर प्रेम तर आहे ना, मला घास भरव. राहुलचा नाईलाज होतो आणि तो नैनाला घास भरवतो. नैना विचार करते, कलाने दोनदा घास खाल्ला, मी सुद्धा दोनदा घास खाणार. आणि ती म्हणते, सोहम आमचाही फोटो काढ. आणि ती पुन्हा एकदा राहुलला घास भरवायला लावते आणि सोहम त्यांचा फोटो काढतो. त्यानंतर श्रीकांत पोळीचा मोठा तुकडा घेतो आणि तिखट आमटीमध्ये बुडवतो. तो रजनीला खाऊ घालू लागतो, पण रजनीला नीट खाता येत नाही, त्यामुळे श्रीकांत खूप चिडतो आणि म्हणतो, तुला एवढंही काम जमत नाही का, नीट खाताही येत नाही का, तुला आयुष्यात काहीच जमणार नाही. हे ऐकून सोहमला खूप वाईट वाटतं. आबा श्रीकांतवर चिडून म्हणतात, ही तुझी बायकोशी बोलायची आणि वागायची पद्धत आहे का? तिने तुझ्यासाठी निर्जळी उपवास पकडला आणि तू असा वागतोय का? लाज नाही का वाटत तुला? श्रीकांतची बोलती बंद होते. रोहिणी ही आबांना म्हणते, आबा तुम्ही श्रीकांतवर एवढे चिडताय, परंतु दादा येथे नाहीये, तो सरोज वहिनीच्या कोणत्याच कार्यक्रमात नसतो, मग त्याचं काय? त्यामुळे सरोज खूप चिडते आणि म्हणते, तू तुझं पाहा ना, तुझं तर लग्न चांगल्या ठिकाणी करून दिलं होतं, मग तू येथे का नवऱ्याला सोडून आली? तेव्हा रोहिणी चिडून म्हणते, काय चांगलं केलं माझं, माझा ज्या मुलाशी लग्न करायचं होतं त्याच्याशी नाही ना करून दिलं. सरोज म्हणते, तुला त्या तीन लग्न झालेल्या मुलाशी लग्न करायचं होतं, तो तर लग्न न करताच पळून गेला, म्हणून तर चांगल्या मुलाशी तुझं लग्न करून दिलं ना, तूच त्याच्याबरोबर नाही राहिली. रोहिणी चिडून म्हणते, मला नव्हतं राहायचं त्याच्याबरोबर, माझ्यात तेवढे गट्स होते म्हणून मी माहेरी परत आले, तुझ्यासारखा नाहीये, तू येथेच थांबले. यावरून या दोघींमध्ये चांगलंच भांडण रंगतं. सरोज आणि रोहिणी आपापल्या रूममध्ये निघून जातात. कला विचार करते की रोहिणी मॅडम सरोजबद्दल असं का बोलल्या, आपल्याला याचा शोध घ्यायलाच हवा. त्या थोड्या वेळानंतर अद्वैत आणि कला त्यांच्या रूममध्ये असतात. तेव्हा अद्वैत कलाला विचारतो, तुझं मंगळसूत्र कसं तुटलं? तर कला म्हणते, त्याला तुटलं नाही, वाढलं असं म्हणतात, आणि तुला काहीच आठवत नाहीये का, तुझ्यामुळेच ते वाढलंय. तर अद्वैत म्हणतो, मी तर रात्री झोपून गेलो होतो, खूप थकल्यामुळे झोपलो असेल, तू सांग काय झालं. कला म्हणते, जाऊ दे, तुला काही आठवत नाही तर सांगून काय फायदा. त्यानंतर सानिका अद्वैतला कलाने पाठवलेले डिझाईन्स पाठवते. हे डिझाईन्स अद्वैतला खूप आवडतात आणि अद्वैत खूप स्तुती करू लागतो की काय आर्टिस्ट आहे, किती भारी डिझाईन्स पाठवले, काय क्रिएटिव्हिटी आहे. आणि तो कलाला म्हणतो, पहा हे डिझाईन्स किती छान आहेत, तू स्वतःला आर्टिस्ट म्हणते ना, पण तुला असं काही जमतं का? याला म्हणतात खरे डिझाईन्स, खरी कला. त्यामुळे कला ही खूप खुश होते. अद्वैत तिला जळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण हे आपले डिझाईन्स आहे आणि अद्वैत आपली स्तुती करते हा विचार करून कलाला खूप आनंद झालेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत आंघोळीला गेलेला असतो, तोपर्यंत कला हे डिझाईनचं काम पूर्ण करत असते. अद्वैत येण्याआधी आपल्याला हे काम करायचंय असा विचार ती करते, पण तेवढ्यात अद्वैत आंघोळ करून बाहेर येतो. त्यामुळे कला हे सगळे डिझाईन्स सावरून कपाटात ठेवून देते आणि बाहेर निघून जाते. अद्वैत बाहेर येतो तर कपाटाचा दरवाजा उघडा आहे हे पाहून तो दरवाजा बंद करण्यासाठी जाऊ लागतो. इकडे सगळेजण ब्रेकफास्ट करायला आलेले असतात. तेवढ्यात राहुलच्या रूममधून जोरजोरात म्युझिकचा आवाज येऊ लागतो. त्यामुळे सगळेजण राहुलच्या रूममध्ये जातात, तर तेथे नैना ही जोरजोरात उड्या मारून डान्स करत असते, व्यायाम करत असते. हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की प्रेग्नेन्सीमध्ये ही अशा उड्या का मारते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैतला समजणार की सानिकाची मैत्रीण कलाच आहे आणि कलाच हे डिझाईन्स आपल्याला पाठवते. मग आता अद्वैत काय करेल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.